नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जसं प्रत्येक माणसाचं आपण आधार कार्ड काढून घेतो, तसंच आता शासनाच्या नवीन संकल्पनेतून फार्मर I D काढणं हे शासनाने विविध स्कीमसाठी बंधनकारक केलेलं आहे. तर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील बऱ्याच लोकांचे फार्मर I D अद्यापही काढलेले नाहीत. तसेच बरेच शेतकरी आपले कामानिमित्त मुंबई पुण्याला रहिवासी करत आहेत, त्यामुळे पण लोकांचे फार्मर I D काढायचे बाकी आहेत. तर आता गणेशोत्सवासाठी जे शेतकरी रत्नागिरीला आपल्या स्वगावी भेट देणार आहेत त्यासाठी आपण मोहीम स्वरूपात फार्मर I D काढण्याची योजना राबवत आहोत. तर सर्वात प्रथम मी आपल्याला फार्मर I D म्हणजे काय एक थोडक्यात सांगतो. फार्मर I D हा जसा आपला आधार क्रमांक बारा अंकी असतो तसा फार्मर I D हा अकरा अंकी एक क्रमांक असतो. यामध्ये शेतकऱ्याची पूर्ण पिकाची माहिती, शेतकऱ्याच्या जमिनीच्या भूभागासहित सर्व माहिती ही शासनाने जतन करून ठेवलेली असते. आणि याचा सर्वात महत्त्वाचा वापर म्हणजे आता इथून पुढे पीएम किसान योजना असेल, कृषी विभागामार्फत राबवणारी महाडीबीटी योजना असेल, पीक कर्ज असतील किंवा पीक विमा योजना असेल, अशा कृषी संदर्भात जेवढ्या काय आपल्या योजना आहेत तेवढ्या योजना आपल्याला जर फार्मर I D असेल तरच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल, अन्यथा शेतकऱ्यांना या योजनेपासून मुकावं लागेल. त्यामुळे सर्वांना याद्वारे विनंती करण्यात येत आहे की या लवकरात लवकर कालावधीत आपण फार्मर I D काढून घ्यावा. तर फार्मर I D काढण्यासाठी अगदी हे दोन मिनिटाचं काम आहे. शेतकरी बांधवांनी आपलं सात बारा आठ आधार आधार कार्ड आणि आधार लिंक मोबाईल नंबर घेऊन नजीकच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन फार्मर I D काढून घ्यावा. फार्मर I D काढण्यासाठी जर काही अडचण असेल तर आमच्या संबंधित गावाचे कृषी सहाय्यक, सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.